म्हसाळ्यामध्ये आज मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. ठोरजे पूल गेला पाण्याखाली, अनेक गावांचा तुटला संपर्क. सविस्तर वृत्त. म्हसाळा तालुक्यात अनेक दिवस पावसानं विश्रांती घेतली होती, मात्र किरकोळ सरी सुरू होत्या. ग्रामीण भागातील शेतीची कामेही यामुळे रखडली होती. मात्र कालपासून पावसानं पुन्हा एकदा मुसंडी मारली आहे. रात्रभर जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. मग अवघ्या म्हसाळा तालुक्याला झोडपून काढलं आहे. त्यातच रात्रभर मुसळधार पाऊस झाल्यानं ठोरजे पूल पाण्याखाली गेला. त्यामुळे देवघरकोण, कुडतुडी, गव्वळवाडी, ठोरजे या गावांचा संपर्क तुटला आहे. देवघरकोणजवळ दरड कोसळली आहे. काही ठिकाणी झाडं पडली आहेत, त्यामुळे वाहतूक बंद करण्यात आली आहे. नागरिकांचे आणि विद्यार्थ्यांचे हाल झाले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. एकंदरीतच संपूर्ण म्हसाळा तालुक्याचं जनजीवन हे विस्कळीत झालं आहे. हिंग हिंगुलडोह परिसर, दिघिरोंड परिसरात नदीचं पाणी शिरल्यानं देखील या ठिकाणी लोकांची, नागरिकांची तारांबळ उडाली आहे. म्हसाळा तालुक्यात आत्तापर्यंत एकशे तीस मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद झाल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. पुढील सुरक्षिततेच्या दृष्टीने तालुक्यातील काही शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली असून नागरिकांनी अत्यावश्यक सेवेकरताच घराबाहेर पडावं अशा सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. म्हसाळा तालुक्याला पावसानं झोडपल्यामुळे आणि ठोरजे पूल पाण्याखाली गेल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. म्हसाळा तालुक्याचं जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालं आहे. विशेष प्रतिनिधी आणि संतोष उद्धरकरसह दैनिक सूर्योदय.